कोई भी नहीं, सभी लोगों को समान इससे हम लोग देखते हैं. आणि म्हणून भक्ती आपल्या भोसलेताई, तुमचंही मनापासून मी स्वागत करतो. तुमच्या सगळ्या महिला भगिनींचं, बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि बांद्रा पूर्व, तुम्ही पण बांद्रा पूर्व आहे आणि बांद्रा पूर्व आहे, ये 92, ये 93, मग दोघं बरोबर एकदम आता बांद्र्यातून आले, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जे काही विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार आहे, दिघे साहेबांची शिकवण आहे, ही आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा, तुमच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन. आप भी यहाँ पर आप जो जो काम है वहाँ वार्ड का वो सब काम हो जाएगा, कोई चिंता मत करो. एक आदमी हमारा संजय, तो कोण बघेल यांच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आहे? कुणाल आहे आणि हां यांचं नगर वार्डामधले आहे. तो आपने जो विश्वास जताया है, देखो अभी लोग शिवसेना और हमारे में जो दरार पैदा करने की कोशिश कर, आपको यहाँ कुछ दिखता है फर्क? हमारे यहाँ कोई फर्क नहीं है. जो अच्छा काम करता है उसके साथ हम लोग हैं. और इसलिए कई लोग, कितने लोग, लाखों लोग आज शिवसेना के साथ जुड़ रहे हैं और ओरिजिनल शिवसेना धनुष्यबाण आज हमारे पास है. और इसलिए इस चुनाव में भी देखा कि हम लोग लोकसभा में 13 जगह पर उबाठा और शिवसेना सामने सामने लड़ी. 13 में से 7 जगह हमारे पार्टी ने जीती, धनुष्यबाण ने 6 जगह उन्होंने जीती. 2,60,000 वोट हमको ज़्यादा मिले. तो इसका मतलब लोगों ने पूरा समर्थन दिया है, लोग पूरे साथ में हैं और इसके आगे भी ऐसा ही होगा. आने वाले विधानसभा के चुनाव में लाडक्या बहिणींना पुढचं सरकार पुन्हा पाहिजे ना, आपल्याला योजना चालू ठेवायच्या आहेत ना. आता 1,500 तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ताकद वाढवली तर 2,000 करणार, ताकद अजून वाढवली तर 2,500 करणार आणि त्याच्यापेक्षा वाढवली तर 3,000 करणार. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, तुम्हाला पैसे देताना सरकार कुठेही कंजूशी करणार नाही. आणि लाडके भाऊ जे आहेत ते सुशिक्षित बेरोजगार, त्यांचे फॉर्म भरा. जो बेरोजगार है, सुशिक्षित बेरोजगार, उनके लिए स्टाइपेंड हमने शुरू की है 6,000, 8,000 और 10,000. जो 12वीं है 6,000, 8,000, डिप्लोमा डिग्री 10,000 रुपये. ये पहला राज्य है देश में ये स्टाइपेंड देने वाला. और लड़कियों का जो एजुकेशन है वो भी फ्री करने वाला ये पहला सरकार है.
आणि 3 गॅस सिलेंडर पण मिळणार आहेत अजून तुम्हाला. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, वर्षाला 3 गॅस सिलेंडर फ्री. तुम्हाला नाही द्यायचं तर कोणाला द्यायचं सर? पैसे कोणासाठी ठेवायचे? आमच्याकडे देना बँक आहे, लेना बँक नाही. अगोदर लेना बँक होती, आता देना बँक आहे. आणि म्हणून तुम्ही आता तुम्हाला सांगतो, 2 कोटी महिलांनी, आपल्या बहिणींनी फॉर्म भरले, 1 कोटी 40 लाख बहिणींच्या खात्यात पैसे दिले. आणखी आपण 30 सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवली आहे, म्हणजे जवळपास 3 कोटी बहिणी होतील आता. मग आता त्यामुळे ते विरोधक येडे झालेत, बोले का होणार आता, म्हणून काय काय आंदोलन करायला लागलेत. घरात बसलेले ते बाहेर आले, रस्त्यावर आले. आता रस्त्यावर उतरून दुसऱ्याचा जोडा घेऊन आम्हाला मारायला लागले. आता लोकांना बघा, कार्यकर्ते जोडे मारू शकतो, पण एवढे मोठे मोठे लोक आले आणि त्यांनी दुसऱ्याचा जोडा हातात उचलायची वेळ आली. म्हणजे एकनाथ शिंदे डॉक्टर नाही, पण कोणाचा मानेचा पट्टा, कमरेचा पट्टा सगळा काढून टाकला. सगळे आता घराघर फिरायला लागले. पहले सिर्फ घर में बैठते थे. फेसबुक लाइव से सरकार चलती है क्या? राज्य चलता है क्या? फेस टू फेस जाना पड़ता है, लोगों में जाना पड़ता है, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांना भेटावं लागतं. आता त्यामुळे ते बिथरले. बोलले आता एवढ्या 3 कोटी बहिणींनी निर्णय घेतला तर काय होणार? आता निर्णय बहिणी घेणारच आहेत, कारण तुम्हाला पुढे योजना पण चालू पाहिजेत. आणि ते पहिले म्हणाले खोटं आहे, घोषणा फसवी आहे, चुनावी जुमला आहे. कोर्टात पण गेले, कोर्ट में गए ये लाडली बहना बंद करने के लिए. कोर्ट ने उनको एक बड़ा लपड़ दे दिया, बोले इसमें नहीं आ सकते आप लोग. लापा चांगला दिला. आणि म्हणजे तुम्ही तर दिले नाही, आम्ही देतोय, त्यात तुमची पोटदुखी काय? द्यायची दानत लागते ना. त्यामुळे घ्यायचं ज्यांना माहीत आहे त्यांना द्यायचं काय माहीत असणार? त्यामुळे सरकार तुमचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे. त्यामुळे जेवढं काय तुमच्यासाठी करता येईल ते आम्ही करणार. बिलकुल ये सरकार जबान देने वाली, कमिटमेंट पालने वाली सरकार है. ये झूठ बोलने वाली सरकार नहीं. कितना झूठ बोलेंगे? अरे झूठ बोल के 2.5 साल निकाला वो लोग ने. 2.5 वर्षात काय चालू होतं काम? सगळं बंद होतं ना, सगळं बंद होतं. मेट्रो बंद, रस्ते बंद, कारशेड बंद, सगळं बंद.
ते म्हणतात 1,500 रुपयात तुम्ही काय महिलांना विकत घेता का, भीक देता का? म्हणजे त्यांना बोलायला तरी थोडी वाटली पाहिजे शरम. तुम्ही तर दिलं नाही आणि आम्ही देतोय. 1,500 रुपयाची किंमत सर्वसामान्य कुटुंबाला माहीत आहे. तुम्हाला काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, पैशांच्या राशीत लोळणारे, कंटेनर भरभरून पैसे घरी नेणारे, तुम्हाला कळणार कसं काय? तुम्हाला कळणार आणि या एकनाथ शिंदेला कळणार, कारण मी पण एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य परिवारातून आलोय. त्यामुळे मी पाहिले गरिबी, आई आमची कशी महिना चालवायची ते बघितलं आणि तेव्हाच ठरवलं, जेव्हा माझ्या हातात अधिकार येतील त्या दिवशी माझ्या बहिणींसाठी, माझ्या भावांसाठी, माझ्या ज्येष्ठांसाठी, सगळ्यांसाठी करणार. आणि आता या योजना जर पाहिल्या तर सबके लिए किया है, महिलाओं के लिए किया है, हमारे लाडले भाइयों के लिए किया है, सीनियर सिटीजन के लिए किया है, किसानों के लिए किया है, सभी लोगों के लिए किया है. 1.5 लाखाचा विमा होता महात्मा ज्योतिबा फुले, तो 5 लाख केला आता. 5 लाख रुपया, उसमें कोई अटी शर्ती नहीं, पांढरं राशन कार्ड नाही, पिवळं नाही, सगळ्यांना 12.5 कोटी जनता, 12.5 करोड़ जनता, सभी लोगों को 5 लाख का महात्मा फुले ज्योतिबा फुले बीमा योजना कर दिया. अभी कोई चिंता नहीं किसी को भी. मुंबई के सब हॉस्पिटल हम लोग कैशलेस कर रहे हैं. बीएमसी के दवाई के लिए कोई पैसे नहीं लगेंगे और ये सब कर रहे हैं हम लोग. बाळासाहेब ठाकरे दवाखाना आपल्या ठिकाणी झालाय का नाही तुमच्याकडं? उसमें भी मुफ्त में है सब दवाई, तपासणी सब मुफ्त में है. आणि म्हणून सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आप जो भरोसे से आए हैं, बिल्कुल भरोसा आपका कायम बना रहेगा और आप आपके कौम में भी बोलो कि ये लोग जो है, इनके बारे में जो गलत अफवाहें फैलाते हैं वो झूठ है और काम करने वाले लोगों के साथ मैं हूँ. आप काम करते रहिए, मैं आपके साथ हूँ, बिल्कुल चिंता नहीं करना. आपके वार्ड का विकास हम करेंगे, बराबर. और नशा वाली जो बात किया, मैं अभी बताता हूँ, उनका व्यवस्था करा देता हूँ, वो सब बंद. हमारी जो युवा कौम है वो हमारे देश का भविष्य है और इसलिए उसको बचाना हमारा काम है. वो सब करेंगे हम. अभी पूरा जितना भी आपके या वॉर्ड में जो भी करना है हम करेंगे बिलकुल. तुमच्या इकडे पण जे जे काय असेल तुम्ही सांगा मीनाताईंना आणि आपल्या दुसऱ्या ताई आहेत, सगळे लोकांना सांगा. सगळ्या सभी लोगों को शुभेच्छा, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.